नमस्कार मित्रांनो, आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे येथील रात्रीचे वातावरण कशा पद्धतीने आहे ते पाहत आहोत. मित्रांनो, पुण्यातील हा एरिया जो दिसत आहे तो आहे कात्रज बायपासचा नवले ब्रिज. नवले ब्रिजकडून वारजेकडे जाणारा हा चौक आहे, जो की उजव्या दिशेला नवले ब्रिज आहे. तसाच हा डाव्या दिशेला जो चाललेला आहे तो मुंबईकडे जाणारा वडगाव ब्रिज आहे, जो की बाजी पासलकर ब्रिज नावाने देखील ओळखला जातो. मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता, रात्रीच्या वेळेस मुंबईला जाणारी वाहने इथे थांबत आहेत आणि काही प्रवासी देखील येथे आपापल्या बसेसची वाट पाहत आहेत. तर या साईडला काही वाहने पार्क केलेली दिसत आहेत. इकडे बसेस वगैरे आहेत, ज्या प्रवाशांच्या सोयीसुविधेसाठी अत्यंत महत्त्वाचे सहकार्य करत असताना आपण पाहत असतो. रात्रीचे जवळपास 11:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही पाहत आहात मुंबईला जाणारा हा हायवे, पुणे बँगलोर हायवे किंवा मुंबई बँगलोर हायवे. या ज्या डावीकडे जाणाऱ्या गाड्या आहेत त्या मुंबईला चालल्या आहेत, तर या ज्या उजवीकडे जाणाऱ्या गाड्या आहेत त्या बँगलोर साईडला चाललेल्या आहेत. आपण उभे आहे पुण्यातील सुप्रसिद्ध नवले ब्रिजच्या येथे. पुण्यातील नवले ब्रिज हा अत्यंत अपघात प्रवण एरिया मानला जातो. त्याचसोबत बेंगलोरकडून येणाऱ्या वाहनांना पुण्याला बायपास करून जाण्यासाठी याच ठिकाणाहून जावे लागते. त्यामुळे मुंबईला जाणाऱ्या व पुण्यावरून जाणाऱ्या प्रत्येक माणसाला नवले ब्रिज हा नक्कीच माहीत असतो. मित्रांनो, आजचा हा संध्याकाळचा ब्लॉग तुम्ही पाहत आहात. आता आपण पुढच्या दिशेला जाऊ. या दिशेला तुम्ही पाहिलं तर समोर आहे वडगावचा ब्रिज, जो की सिंहगड रोडला जाऊन मिळतो. येथे तुम्ही पाहू शकता ब्रिजच्या आसपास अत्यंत छान अशी झाडी आहे. त्यासोबत तुम्ही हे डाव्या साईडला पाहत आहात, कचऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणात इथे साठलेलं आहे. याच्याकडे नगरपालिकेने लक्ष देणं गरजेचं आहे. याच्यामुळे नागरिकांना आरोग्यास धोका होऊ शकतो. आता आपण पुढे जात असताना आपल्याला अजून एक गोष्ट लागते, ती म्हणजे पुण्यातील एक मच्छी बाजार.
रात्रीचं तुम्ही पाहू शकता, रात्रीच्या 11:30-12 वाजत आलेले आहेत, तरी देखील अजूनसुद्धा पुण्यामध्ये गर्दी आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, झाडांची तोड केलेली आहे. येथे रस्त्याचं रुंदीकरण करणार आहे, त्यामुळे येथे झाडांची तोड करण्यात आल्याचे दिसत आहे. हा पुढे जो दिसत आहे तो आहे वीर बाजी पासलकर ब्रिज, जो की सिंहगड रोड वरील महत्त्वाचा ब्रिज आहे. या ब्रिजपासून डाव्या दिशेला खडकवासला तसेच सिंहगडाकडे जाणारा रोड आहे, तर उजव्या दिशेला पुणे आहे. पुण्याकडे जाताना पुणे शहरामध्ये स्वारगेटकडे जायचं असेल तर बँगलोरवरून आलेली वाहने इथूनच टर्न घेऊन उजव्या दिशेला जातात. रात्रीचे 11:30-12 वाजत आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तरी देखील पुण्यामध्ये अजूनसुद्धा प्रवाशांची वर्दळ सुरू आहे. आता आपण इकडं पुढे न जाता उजव्या दिशेला जाऊ, म्हणजे आपल्याला बँगलोरच्या दिशेला किंवा सातारा कोल्हापूरच्या दिशेला जाणाऱ्या वाहनांची रांग पाहायला मिळेल. हे आपण रात्रीच्या वेळी शूटिंग करत आहोत. आणि ह्या आहे वीर बाजी पासलकर ब्रिज. या ब्रिजच्या खाली अंधार भरपूर आहे. येथे दिवा बत्तीची सोय असणं गरजेचं आहे, अन्यथा काही गैरप्रकार होऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पुण्यातून स्वारगेटकडून येणारी वाहने बँगलोर कोल्हापूर दिशेला जात आहेत. आपण आता रस्ता क्रॉस करणार आहोत, मात्र गर्दी थोडीशी कमी होण्याची वाट पाहत आहोत.
आपण योग्यरित्या रस्ता क्रॉस केलेला आहे. येथे तुम्ही पाहू शकता गणपतीच्या विसर्जनाची मिरवणुकीची तयारी चालू आहे. ते डीजे वगैरे साठी लागणाऱ्या जनरेटरची सोय केलेली इथे तुम्ही पाहू शकता. हा पुण्यातील प्रसिद्ध नवले ब्रिजच्या बँगलोरकडे जाणारा रोड आहे, मुंबई बँगलोर एक्सप्रेस. रात्रीचे 11:30-12 वाजलेले आहेत. या ठिकाणी अंधारचं तुम्ही पुणे कसे दिसत आहे ते पाहू शकता. गणपतीची मिरवणूक वगैरे पाहायला गेलेली लोक रात्रीचे सुद्धा तेथे जाताना तुम्हाला दिसत आहेत. डाव्या बाजूला लोकांनी आपापली वाहने पार्क केलेली आहेत. हे राजमुद्रा मटन थाळी मटन भाकरीचे एक हॉटेल इथे उघडलेलं आहे. पुण्यामध्ये प्रथमच बोल्हाई मटन ढवारा थाळी 299 रुपयेमध्ये मात्र चा इथं एक बोर्ड लागलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचून राहत असल्यामुळे नागरिकांना याचा त्रास देखील होत आहे. या ठिकाणी काही बॅनर्स वगैरे लागलेले आपल्याला दिसत असतील. त्याच्यामध्ये गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणून घोषित केल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांचे धन्यवाद देताना दिसत आहे. या खाली KH fish mall नावाने एक फिश मार्केट देखील येथे तुम्हाला पाहायला मिळेल, जे की आता संध्याकाळ रात्र असल्यामुळे बंद आहे. आता तुम्ही डाव्या साईडला अजून एक चांदणी फॅमिली रेस्टॉरंट बार पाहू शकता. काही लोक आपली गाड्या वगैरे पार्क करून हॉटेलमध्ये गेलेले आहेत आणि जेवणाचा आनंद घेत आहेत. आता ह्या उजव्या साईडला जे दिसत आहे ते इकडून मुंबईवरून येणारी वाहने तुम्हाला दिसत आहेत की बँगलोरच्या दिशेने जात आहेत.
अशाच प्रकारचे व्लॉग पाहण्यासाठी तुम्ही आपल्या Viral Indian या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि जे जे कधी पुण्याला किंवा मुंबईला जाताना नवले ब्रिजला आलेले आहेत त्यांनी आपले कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. ते तुम्ही पाहू शकता, मोठमोठ्या वॉल्वो बसेस वगैरे इथे पुणेकरांच्या सोयीसाठी येत असतात, ज्या बँगलोरच्या दिशेने जात आहेत. आता मुंबईवरून येणाऱ्या गाड्या वगैरे तुम्हाला पाहायला मिळत असतील. रात्रीचे 11:30-12 वाजत आलेले आहेत, तरी देखील येथे गर्दी भरपूर तुम्हाला पाहायला मिळत आहे. येथे VRLच्या बससाठी एक डेपो सुद्धा आहे, जो स्वतः VRLचा आहे. डाव्या दिशेला तुम्ही VRLचं स्टॉप पाहू शकता, ज्या ठिकाणी VRLच्या टुरिस्ट बसेस वगैरे तुम्हाला येथे लागलेल्या पाहायला मिळतील. आणि पॅसेंजर्स जे वेगवेगळ्या ठिकाणी दक्षिण दिशेला जाण्यासाठी आलेले आहेत ते इथे बसेसची वाट पाहताना तुम्ही पाहू शकता. रात्रीचा एवढा उशीर असून सुद्धा येथे रहदारी तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसत असेल. मित्रांनो, हे जे पुढे तुम्हाला ब्रिज चढताना दिसत आहे तिथे काही लोक आपल्या फोर व्हीलर वगैरे थांबवून काही पॅसेंजर घेऊन जात असतात. त्यासोबत काही पॅसेंजर देखील स्वस्तामध्ये व फास्ट गाडी मिळावी या आशेने या ब्रिजवरती थांबणाऱ्या वाहनांमधून आपापल्या इच्छित स्थळांकडे जाण्यासाठी थांबत असतात.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी पावसाचे पाणी साचल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलेले आहे आणि गंदगी पसरलेली आहे. त्यामुळे प्रवाशांच्या आरोग्यासोबत खेळले जात आहे. ते मोठ्या प्रमाणात घाण देखील तुम्हाला पाहायला मिळत असेल. रात्रीची वेळ आहे, 11:30-12 वाजत आलेले आहेत आणि तुम्ही पाहत आहात Viral Indian आणि आपण आहोत पुण्यातील प्रसिद्ध नवले ब्रिज या एरियामध्ये. आपण नवले ब्रिज एरियाला एक्सप्लोअर करत आहोत. या ठिकाणी तुम्ही उंच उंच बिल्डिंग्स वगैरे सुद्धा पाहू शकता. त्यासोबत येथे काही हॉटेल्स वगैरे आहेत. हे डाव्या साईडला काही टोईंग व्हॅन्स देखील उभ्या केलेल्या तुम्हाला इथं दिसत आहे. पुण्यातील रात्रीचे वातावरण तुम्ही या व्लॉग्समध्ये पाहू शकता. हे डाव्या साईडला ह्युंदाई मोटर्सचे एक शोरूम आहे, त्याच्यामध्ये ह्युंदाई मोटर्सच्या गाड्या वगैरे तुम्हाला इथं मिळतील. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुण्यातील रिअल फुटेज पाहत आहात. यामध्ये कोणते देखील एडिटिंग न करता अनफिल्टर्ड व्हिडिओ दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून पुण्यामध्ये प्रथमच येणाऱ्या नागरिकांना व आपल्या मित्रांना येथील एक्झॅक्ट परिस्थिती काय आहे ते तुम्हाला समजेल. या ठिकाणी डाव्या साईडला काही स्त्रिया देखील तुम्हाला पाहायला मिळत असतील. ते कोणत्या कामानिमित्त आले आहेत ते सांगता येत नाही, मात्र हे धोकादायक आहे असे मान्य करावे लागेल. रात्रीची वेळ असल्यामुळे महिलांची काळजी घेणे हे प्रत्येकाचं कार्य आहे. विरुद्ध दिशेने येणारे नागरिक देखील पाहायला मिळतात तुम्हाला.
आता आपण पुण्यातील नवले ब्रिजच्या खाली जाणार आहोत. पुण्यातील इंडिया गेट हे नवले ब्रिज पाशी असणारे एक हॉटेल तुम्हाला पाहायला मिळत आहे, जिथे 24/7 AC non AC rooms वगैरे तुम्हाला मिळतील. त्यासोबत हायवेच्या अगदी नजदीकच काही बियर बार आणि वाईन शॉप देखील उघडे असलेले तुम्हाला पाहायला मिळतील. रात्रीची एवढी वेळ झालेली असून देखील येथे दारू विक्री सर्रास चालू आहे असे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ कोणतेही एडिटिंग न करता अनफिल्टर्डरित्या तुम्हाला पाहायला मिळत आहे. ही पुण्यातील नवले ब्रिज कात्रज बायपास या एरियाचे आणि वेळ आहे रात्रीचे ऑलमोस्ट 12 वाजलेले आहेत. वरती आकाशात पाहिलं तर पावसाळ्याचे ढग हे दाटून आलेले आहेत. हे पुण्याचे MH 12च्या गाड्या इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यासोबत डाव्या दिशेला बिस्लेरीचे एक शॉप देखील आहे, जेथून येथील एरियामध्ये बिस्लेरीच्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे पुरवठा केला जातो. मुंबईच्या दिशेने काही मराठा आंदोलकांच्या गाड्या देखील येथे तुम्हाला येताना दिसत आहेत. गणपती महोत्सव सुरू असल्यामुळे रात्रीच्या वेळी येथे तुम्हाला मोठमोठे बॅनर्स वगैरे लागलेले पाहायला मिळतील, जे भाविकांच्या स्वागतासाठी येथे बॅनर लावलेले आहेत. हा पुण्यातील अत्यंत जास्त रहदारीचा चौक आहे. या चौकातून हजारो वाहने येथून ये जा करत असतात, त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात देखील घडत असतात. या ठिकाणीच अजून एक एअर किंग नावाचे वाईन बार देखील तुम्हाला पाहायला मिळते. हायवेच्या इतक्या जवळ वाईन्सची, बिअर बार्सची दुकाने हे धोकादायक आहे असे मानण्यास काही हरकत नाही. मात्र हे सर्रासपणे परमिट मिळालेले असल्यामुळे चालू असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. रात्रीचा तुम्ही नवले ब्रिज पाहू शकता. या ठिकाणी एक होंडा टू व्हीलरचे एक शोरूम आहे. त्यासोबत पुढे डेक्कन पॅव्हिलियन नावाचे एक मोठे हॉटेल आहे. या ठिकाणी रिक्षा आपल्या प्रवाशांची वाट पाहत उभे आहेत. हा समोर जाणारा रोड जो आहे तो कात्रजच्या दिशेने जात आहे, तर ब्रिजच्या दुसऱ्या दिशेने तिकडे जाणारा जो रोड आहे तो कोल्हापूर व बँगलोरच्या दिशेने जात आहे. आणि पाठीमागून येणारी वाहने जी आहेत ती मुंबईच्या दिशेने येत आहे. सिग्नल लागला असल्यामुळे बरीचशी वाहनं थांबलेली आहेत. या ठिकाणी डाव्या दिशेला तुम्ही पाहू शकता, डेक्कन पॅव्हिलियन नावाचे इथे एक मोठे प्रसिद्ध हॉटेल आहे. तर मित्रांनो, आजच्या व्लॉग्समध्ये आपण एवढंच पाहू. असेच माहितीपूर्ण आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हायरल इंडियन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. त्यासोबत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. तर अजून एक गोष्ट सांगायची झाली मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे काही स्टॅच्यू उभा करून एक सुशोभीकरणाचा सरकारचा प्रस्ताव दिसत आहे. त्याचे येथे छोटेसे एक ठिकाण पाहू शकता. इथे शिवाजी महाराजांच्या मावळ्यांचे स्टॅच्यू इथे उभे करण्याचा सरकारचा प्रस्ताव आहे. त्याचे काही स्टॅच्यू इथं आणून ठेवलेले आहेत. त्यासोबत हा अत्यंत धोकादायक असा पूल आहे. तसेच खूप मोठ्या प्रमाणात तिथे वाहने ये जा करत असल्यामुळे हा पूल जो आहे तो खूप गर्दीने जाम होत असल्यामुळे ट्रॅफिकचा नेहमी प्रॉब्लेम असतो. त्यामुळे आता बऱ्यापैकी हजारो कोटींचा इथे मोठा प्रोजेक्ट असणार आहे. त्यामुळे हा नवले ब्रिज काही वर्षानंतर तुम्हाला अत्यंत वेगळ्या पद्धतीने दिसणार आहे, जो की खूप मोठ्या प्रमाणात मोठा असेल. आणि हा छोटा जो ब्रिज आहे तो मे बी रिमूव्ह करून वेगळ्या पद्धतीचा इथं मोठा ब्रिज बांधण्याचा सरकारचा मानस दिसत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.